संभाजीराजे छत्रपती यांच्यावर जे वक्तव्य आव्हाडांनी केलं होतं त्यानंतर त्याचे पडसाद उमटले आणि जितेंद्र आव्हाडांच्या गाडीला लक्ष्य करण्यात आलं. स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गाडीवर हल्ला केला आणि यानंतर मात्र जितेंद्र आव्हाड जे आहेत त्यांचे समर्थक आक्रमक झालेले आहेत आणि रस्त्यावर बसलेले आहेत. रास्ता रोकोला सुरुवात केली आहे. ज्यांनी हल्ला केला त्यांना तातडीनं अटक करा अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. ठाण्याकडे येत असताना जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर हा हल्ला करण्यात आलेला आहे.
मुसलमानांच्या मतांच्या लालचेपायी त्या मुंबऱ्याचा पाकिस्तान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडनं आमचे मार्गदर्शक, आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख, स्वराज्य पक्षाचे पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजेंविषयी बेताल वक्तव्य केलं होतं, अरेरावीची भाषा केली होती. आमच्या पदाधिकाऱ्यांनी या जेतुद्दीनला मुंबईमध्ये फटकावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याची गाडी फोडलेली आहे आणि हा जितुद्दीन ढुंगणाला पाय लावून पळालेला आहे. त्या जितुद्दीननी जर त्याच्यात दम होता तर थांबायचं होतं त्या ठिकाणी.
तर आपण बघतोय कशा पद्धतीनं जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर हा हल्ला करण्यात आला. पोलिसांची देखील एक व्हॅन त्या ठिकाणी होती आणि सुरक्षेसाठी जे पोलीस होते ते इथून उतरण्याचा त्यांनी देखील प्रयत्न केला. या हल्लेखोरांना रोखण्याचा प्रयत्न झाला, परंतु तोपर्यंत जितेंद्र आव्हाडांची गाडी फोडण्यात आली. तर जितेंद्र आव्हाडांनी या हल्ल्यानंतर काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील पाहूया.
शिवराज्यां शिवाजी राजेंचे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली. तुम्ही विचाराने चुकलात, तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत, आम्ही नाही सोडले. तुम्ही रक्ताचे वारसदार आहात, आम्ही वैचारिक वारसदार असो आहोत. अहो, स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेदखल करून टाकलं, स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला. खरं राजकारण त्याच्या मागचं हे आहे की तुमच्या मनामध्ये आग आहे, जळतंय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले.
आव्हाडांची गाडी फोडल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि यावेळेस त्यांनी आपण बघतोय की रास्ता रोको केलेला आहे. आव्हाडांच्या गाडीवरील हल्ल्यानंतर आता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. ठाण्यातली ही थेट दृश्य आपण बघतोय. जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक आक्रमक झालेले आहेत. पोलीस आता या ठिकाणी जो रास्ता रोको झालेला आहे त्या कार्यकर्त्यांना इथून दूर करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु ठाण्यामध्ये आता आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. जितेंद्र आव्हाडांची गाडी फोडण्यात आली आणि त्यानंतर राष्ट्रवादी जितेंद्र आव्हाडांचे समर्थक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि जोरदार आंदोलनाला सुरुवात झाली आहे. ठाण्यामध्ये आव्हाड समर्थक आक्रमक झालेले आहेत. जितेंद्र आव्हाडांची गाडी फोडल्यानंतर आता रास्ता रोको करण्यात आलेला आहे. जोरदार घोषणाबाजी इथं या हल्ल्याच्या विरोधात होतीये. हे दृश्य आपण बघतोय. यावेळेस कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले आहेत, घोषणाबाजी करत रस्त्यावर उतरले आणि हा महामार्ग जो आहे, हा रस्ता जो आहे तो रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. पोलीस देखील आता या ठिकाणी आंदोलनाच्या स्थळी पोहोचलेले आहेत आणि पोलीस या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते प्रचंड प्रचंड आक्रमक, जोरदार घोषणाबाजी.
आव्हाडांच्या बोलण्यातून जेव्हा आमचा कॉन्टॅक्ट झाला, आलं की ते मदत मागत होते आणि त्यांना मदत केलीच नाही कुठली, त्यामुळे हे अतिशय चिंताजनक आहे. त्यामुळे अमोल मिटकरी किंवा जितेंद्र आव्हाड या दोघांच्या गाडीवर जो हल्ला झाला त्याचा मी जाहीर निषेध करते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.